रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, श्रावणी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातंय, कारण ही श्रावणातली अमावस्या आहे. या दिवशी श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि याच दिवशी ही अमावस्या आलेली आहे. एकाहत्तर वर्षांनी हा अत्यंत दुर्मिळ योगायोग जुळून आलेला आहे. यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक विविध लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती महिला व्रत करून शिव पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करतात. सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख, शांती, आनंद कायम राहावा यासाठी आशीर्वाद मागत असतात. म्हणून या सोमवती अमावस्येला, या सोमवती अमावस्येच्या व्रताला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी दान केल्याने दुप्पट फळ देखील आपल्याला प्राप्त होतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी दानाव्यतिरिक्त स्नान आणि तर्पण यांचे सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी कुणी कितीही आग्रह केला, कुणी कितीही फुकट दिले तरी सुद्धा आपल्याला चुकूनही हे दोन पदार्थ खायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चुकूनही या तीन भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत. तसेच घरामध्ये चुकूनही या वस्तूंची खरेदी करायची नाही, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल. घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल आणि घरामध्ये गरिबी, दुःख, अडचणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. असे कोणते महत्त्वाचे नियम आहेत, कोणत्या पदार्थांचं आपल्याला सेवन करायचं नाही, कोणत्या वस्तूंची खरेदी करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, अमावस्या आली की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईट घडतात असं बऱ्याच जणांचं मत असतं. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीसोबतच पितरांची सेवा, तर्पण, दान करत असतो. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि यामुळे या दिवशी जे तांत्रिक करणारे लोक असतात तर ते तांत्रिक क्रिया करत असतात आणि यामुळे इतर लोकांवरती त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो आणि म्हणून हा दिवस आपल्याला वाईट वाटत असतो. या दिवशी अनेकांच्या जीवनामध्ये अडचणी सुद्धा सुरू होतात. अमावस्येच्या या वाईट परिणाम जो आहे तो सर्वात जास्त पाण्यावरती पडत असतो, म्हणून समुद्राला भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते आणि आपलं मानवी शरीर सुद्धा सत्तर टक्के पाण्याने भरलेलं असतं, म्हणून याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते मानवी जीवनावरती सुद्धा दिसून येत असतात. आणि जर आपण या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी पाळल्या, काही नियमांचे पालन जर केले तर आपल्यासोबत या वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या घडणार नाहीत. तर पहा, या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, बाहेरच्या एका व्यक्तीने किंवा तुमच्या एका मित्राने या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचे पेढे किंवा पांढऱ्या रंगाचा एखादा पदार्थ खायला दिला तर तो चुकूनही खाऊ नका, कारण पांढऱ्या वस्तूंमधून लवकर तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या होत असतात. बऱ्याच वेळेला आपले मित्रच आपले शत्रू असतात आणि ते आपल्या समोर चांगलं बोलतात, परंतु आपल्या मागून आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. यासाठी ते अमावस्येच्या दिवशी या प्रकारचे प्रयोग जे आहेत तर ते करू शकतात. म्हणून या दिवशी तुम्हाला अशी एखादी व्यक्ती वाटत असेल तुमची म्हणजे तुमच्या खूप जवळची आहे, परंतु ती तुमच्याबद्दल चांगली नाही, तुमच्याबद्दल चांगला विचार करू करत नाही, त्या व्यक्तींकडून तुम्हाला कुठलाही पदार्थ किंवा वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या नाहीत किंवा खायच्या नाहीत. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये दह्याचं सेवन सुद्धा करायचं नाही. या दिवशी दह्याचं सेवन सुद्धा करणे पूर्णपणे वर्ज्य मानलं गेलंय. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी वांग्याची भाजी, त्याचबरोबर लाल भोपळ्याची भाजी, कोबीची भाजी ह्या ज्या भाज्या आहेत तर या सुद्धा आपल्याला बनवायच्या नाहीत.
या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत असणार आहे, यामुळे आपण या दिवशी या भाज्या सेवन करणार नाही. परंतु ज्यांचं व्रत नाही त्यांनी चुकूनही या भाज्यांचं सेवन करू नका. अमावस्येच्या दिवशी या भाज्या घरामध्ये बनवणे तसेच खाणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने लवंग, हिरवी वेलची किंवा विड्याचं पान यासारख्या वस्तू जरी खायला दिल्या तरी सुद्धा या वस्तू खायच्या नाहीत, कारण की या वस्तूंमधून सुद्धा तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या पटकन होत असतात. यामुळे या दिवशी शेजारच्यांनी किंवा इतर कुणी तुम्हाला खायला दिल्या या वस्तू तर चुकूनही खाऊ नका. तर हे जे काही पदार्थ होते तर हे आपल्याला चुकूनही सेवन करायचे नाहीत. तसेच या काही भाज्या आहेत तर या घरामध्ये आपल्याला बनवायच्या नाहीत. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आणायच्या नसतात. जसे की पहा, या दिवशी पीठ पीठ हे सुद्धा आपल्या घरामध्ये आणलं जात नाही आणि मीठ मीठ सुद्धा आपल्या घरामध्ये आणलं जात नाही. असं म्हणतात की जर आपण या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये पीठ आणलं किंवा मीठ आणलं तर ते पितरांना समर्पित होत असतं. यामुळे या दिवशी पिठाची किंवा मिठाची खरेदी करू नये. जर तुमच्या घरामध्ये पीठ संपत आलं असेल तर ते अमावस्येच्या अगोदरच तुम्हाला ते पीठ घरामध्ये आणायचं आहे. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दळप दळून चुकूनही घरामध्ये आणायचं नाही. मीठ सुद्धा खरेदी करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये झाडूची सुद्धा खरेदी करून आणायची नाही. अमावस्येच्या दिवशी देवीचे पूजन केले जाते आणि यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये असं सुद्धा सांगितलं जातं. या दिवशी नवीन झाडू खरेदी करून घरामध्ये आणल्यास देवी लक्ष्मी ही नाराज होते आणि त्याचा नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही या झाडूची खरेदी आपल्याला करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी शुभ कामासाठी जे पूजेचं साहित्य असतं तर ते सुद्धा या दिवशी खरेदी करायचे नसते. म्हणून तुम्हाला जर श्रावणाच्या सोमवारी पूजा करण्यासाठी काही साहित्य लागणार असेल तर ते आदल्या दिवशीच आणून ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी कधीही पूजेच्या वस्तू या खरेदी करू नये. म्हणून तुम्हाला जी काही व-, फुलं लागणार आहेत, बेलपत्र लागणार आहे किंवा इतर वस्तू तुम्हाला लागणार असेल तर ते तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे कणिक, धान्य हे सुद्धा घरामध्ये आणू नये. जसे की धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष हा लाभू शकतो. अमावस्येच्या दिवशी धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य सुद्धा पितरांना समर्पित होते.
त्यामुळे या दिवशी धान्य जे आहे तर ते सुद्धा खरेदी करायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र नदीवरती स्नान करून दान करत असतात. अमावस्येच्या दिवशी जर तुमच्याकडे कोणी दान मागायला आलं तर त्या व्यक्तीला थोड्याशा मिरच्या, तेल, मीठ हे जे आहे तर ते आवर्जून दान करा. या दिवशी हे दान केल्याने पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात आणि कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो. तर हे काही महत्त्वाचे नियम तुम्हाला येणाऱ्या श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी म्हणजेच सोमवती अमावस्येला आवर्जून पाळायचे आहेत. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.